वेळा आमदार झालो आणि पाचव्यांदा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने मला पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केलं. केंद्रामध्ये सत्ता आपली आहे, राज्यात आपले आहे. गेले दहा वर्ष झालं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत. आत्ताच मी सांगू इच्छितो की माझ्याजवळ एक मुलगी समोर उभारली होती, मला नमस्कार केली. मी त्या मुलीला म्हणलं की ताई इकडं वर ये, वर ये. ती नको नको म्हणत होती घाबरून. मी तरी ये म्हणलं. ती आली, अजून बाजूला बसली. मी म्हणलं का बरं नमस्कार करा? नाही, मला बीजेपी लय आवडत आहे. विचारा त्या मुलीला, मी खोटं सांगत नाही. ती मुलगी म्हणली मला बीजेपी फार आवडत आहे. मी म्हणलं तुझं नाव काय? ती म्हणली दौलताबादकर, दौलताबादकर. तेव्हा मी तेव्हा त्याला म्हणलं की का बरं आवडत आहे? नाही, सगळे म्हणतात मोदींचं काम फार चांगलं आहे, मोदींचं फार चांगलं आहे, या देशासाठी मोदी म्हणजे एक विकास आहे. ज्यांनी या देशाला देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, पण या देशाने विकास बघितला नव्हता. केवळ दहा वर्षामध्ये या देशाचा जे विकास केलं, म्हणूनच आपण सगळे भाग्यवान आहोत. मोदी सारखे पंतप्रधान तिसऱ्यांदा ह्या देशाला झाले. या देशाचं संरक्षणाच्या दृष्टिकोनातून असू द्या, या देशातल्या ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन असू द्या, या शेत या या देशातल्या शेतकऱ्यांसाठी असू द्या, की अनेक दूरदृष्टी ठेवून आपल्या या देशाचा विकास करण्याचं पूर्वी बघितलं असतं तर आपल्या ज्या सरहद होतं, देशाची बाउंड्री होती, सातत्यानं कुरगुड्या सातत्यानं इतर आजूबाजूचे आपले देश करत होते. पण आज आपल्याकडं कुणानेही डोळे वर करून बघण्याची ताकद ह्या मोदींनी ठेवलं नाही. एवढी मोठी ताकद निर्माण आपल्यात झाली. आपण या जगामध्ये महासत्तेकडे निघालो केवळ म्हणजे केवळ मोदी साहेबांमुळं. आपले देशाचे पंतप्रधान म्हणतात की या दे या देशाची प्रगती जोपर्यंत शेवटचा माणूस प्रगती होत नाही तोपर्यंत या देशाची प्रगती होऊ शकत नाही. म्हणूनच या देशातला शेवटचा माणूस, सर्वसामान्य गोरगरीब तळागाळातला माणूस आपलं केंद्रबिंदू धरून या देशाचा आर्थिक विकास केला जात आहे. पूर्वी कधी असं होत नव्हतं. मोदी साहेबांनी आपल्याला पिवळा रेशन कार्डला चा पस्तीस किलो धान्य मोफत दिलं. आपल्याला जीवनदायी योजना आणलं, पाच पाच लाखापर्यंत आपल्याला आरोग्य सेवा मोफत आहेत. अनेक योजना आपल्याला घरकुलसाठी आपल्याला घरकुल योजना आणल्या, पंतप्रधान आवास योजना आणल्या, असल्या अनेक योजना या केंद्र सरकारने सर्वसामान्य माणसाला आणलं. शेतकऱ्यांसाठी आपल्याला दर महिन्याला एक हजार रुपये त्यांच्या खात्यात भरलं गेलं आणि शेतकरी सन्मान योजना त्यासाठी आणलं. आणि आपल्या राज्य सरकारने केंद्र सरकारचे हजार आणि आपल्या राज्य सरकारचे हजार नी जाहीर केलं आणि महिन्याला दोन हजार द्यायचं ठरवलं. एवढंच काम नाही तर आपल्या या राज्य सरकारने अनेक योजना आणल्या.